धर्मवीर दोन चित्रपट सर्वांना पाहता यावा म्हणून मनीष काळजे यांनी केले संपूर्ण थिएटर बुक शिवसेनेचा इतिहास सांगणारा आणि धर्मवीर बाळासाहेब यांचा जीवनपट उलगडून दाखवणारा चित्रपट धर्मवीर दोन, हा चित्रपट आज शुक्रवारी सोलापूरात प्रदर्शित झाला सदर चित्रपट सर्वांना पाहता यावा म्हणून चक्क संपूर्ण थिएटरच शिवसेना नेते मनीष काळजे यांनी बुक केले या प्रसंगी त्यांनी पत्रकारांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी साहेबांच्या जीवनावर आधारित हा भाग दोन पिक्चर, एक, चा, चा पिक्चर आज रिलीज झालेला आहे आणि सर्व शिवसैनिकांमध्ये एक उत्कंठा आणि एक आमच्यामध्ये एक जल्लोष आहे की दिघे साहेबांना आम्हाला बघायला मिळत आहे माननीय महाराष्ट्रचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आमच्या युवकांसाठी गोरगरीब महिला युवकांसाठी हा पिक्चर उपलब्ध करून दिला आणि आनंदजी दिघे साहेबांचं कार्य बघण्याची संधी आम्हाला उपलब्ध करून दिली आनंदिगे साहेबांच्या विचारांनी आणि मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्या विचारांनी बाळासाहेबांच्या आशीर्वादाने या शिवसैनिकांना खरी शिवसेना काय होती हे बघण्याचं भाग्य आज आम्हाला लाभतं आहे याबद्दल आम्ही स्वतःला खरं तर धन्यवाद समजतो आणि या सर्व कलाकारांनी आमच्यासमोर हे जे चित्र निर्माण केलं जे आनंदिगे साहेब दाखवायचं प्र दाखवणार आहेत त्या सर्व कलाकारांचं देखील मी या निमित्तानं अभिनंदन आणि आभार मानतो आणि आज शिवसैनिकांमध्ये हा जो जल्लोष आहे हा जल्लोष आनंद दिगे साहेबांना नक्कीच आवडत असेल तर आनंद दिगे साहेबांचे विचार हे शेवटपर्यंत पोहोचवण्यासाठी हा पिक्चर फार महत्वाचा आहे आणि मी सगळ्यांना आव्हान करतो हा हा पिक्चर आपण बघावं आणि आनंद दिगे साहेबांच्या विचाराने हा महाराष्ट्र चालावा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सब्स्क्राइब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सब्स्क्राइब करा